नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ताची या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. मातोश्रीवर एकच जल्लोष झालाय, मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे शेवटचे शब्द बोलले होते की जसं मला सांभाळलं तसं उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा. सगळं सुरळीत चालू असताना अचानक भाजपने एक डाव खेळला आणि एकनाथ शिंदे यांना हाताशी धरून शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली आणि 40 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले. त्यानंतर भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील झाले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के बसत गेले, अनेक नेते जात राहिले. परंतु आता लोकसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावरती जनतेने जे प्रेम दाखवलं ते प्रेम बघता आता उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एक एक मोठे पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसत आहेत. असाच एक मोठा पक्षप्रवेश हिंगोली जिल्ह्यातून आपल्याला बघायला मिळत आहेत. हिंगोली जिल्ह्यातील हटकर समाजाचे मोठे नेते डॉक्टर रमेश म्हस्के यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह या ठिकाणी जाऊन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या पक्षप्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा वाढताना दिसत आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.